shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, उद्या आहे 14 डिसेंबर, वार shanivar ला आलेली आहे दत्त महाराजांची दत्त जयंती. तर या दिवशी आपल्याला गाईला ही एक महत्त्वाची वस्तू खाऊ घालायची आहे. ही वस्तू खाऊ घातल्याने आपल्या आयुष्यातील सर्व प्रकारचे दुःख, संकटे, अडचणी, अडथळे, गरिबी, दरिद्री ही दूर होईल आणि प्रत्येक संकटातून, अडचणीतून आपल्याला सुटका मिळेल. त्याचबरोबर आपल्या मनातील सर्व इच्छा, मनोकामना ह्या दत्त महाराज आणि गोमातेच्या कृपा आशीर्वादाने नक्कीच पूर्ण होतील. तर अशी कोणती वस्तू आपण गाईला खाऊ घालावी याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. कारण धार्मिक शास्त्रामध्ये गायीला मातेचा दर्जा दिला गेला आहे आणि ब्रह्मपुराणामध्ये दत्तगुरूंचा अवतार कार्य सांगितले गेले आहे, जो सर्व भूत मंत्रांचा अंतरात्मा म्हणजे अशा भगवान श्रीहरी विष्णू देवांचा दत्तात्रेय क्षमाप्रदान अवतार झाला होता आणि वेद, कर्मकांड आणि यज्ञक्रिया यांचा लोप होऊ लागला असताना, धर्म कमी होऊन अधर्माचा प्रभाव वाढला असताना, सत्य नष्ट होऊन असत्य स्थिर होत असताना, धर्म व्याकुळ झाला झाला असताना दत्तप्रभूंनी वेदांना, कर्मकांडाला आणि यज्ञांना परत प्रतिष्ठा मिळवून दिली. दत्तप्रभू आपल्या भक्तांना होणारा त्रास तात्काळ दूर करतात. त्यांच्या नामामध्ये, मंत्रामध्ये अद्भुत शक्ती आहे की आपण जर त्यांच्या मंत्रांचा जप केला तर आपल्या आयुष्यातील सर्व समस्या, अडचणी, दुःख, संकटे, विघ्ने हे नष्ट होतात. कारण जेव्हा आपण दत्त महाराजांची मूर्ती, फोटो बघतो तर त्यांच्या मागे आपल्याला गोमाता दिसत असते. म्हणून आपल्याला या दत्त जयंतीच्या दिवशी ही वस्तू गाईला आवर्जून खाऊ घालायची आहे. दत्त महाराजांना भगवान श्रीहरी विष्णू देवांचा अवतार मानला जातो आणि बाळकृष्ण दत्तप्रभू श्रीहरी विष्णू देवांचं एक स्वरूप मानलं जातं. आणि जशी बाळकृष्णाला गाय प्रिय आहे तशी दत्तगुरूंना देखील गाय ही अतिशय अत्यंत प्रिय आहे. यामुळे जर आपण या दिवशी गायीची पूजा केली, सेवा केली किंवा तिला अशा काही वस्तू खायला दिल्या तर दत्त महाराजांची आपल्यावरती नक्कीच कृपा होते आणि आपल्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होतात. कारण गोमातेची उत्पत्ती ही समुद्र मंथनातून झालेली आहे आणि गोमाता ही विविध देवी देवतांशी जोडली गेली आहे. देवींच्या मातृत्वाच्या गुणधर्मामुळे गाय जी आहे तर ती देवीशी सुद्धा जोडलेली आहे. हिंदू धर्मात गोमातेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. असं देखील म्हटलं जातं की ज्या घरामध्ये गाय असते तिथे विठ्ठलाचे पाय असतात, कारण तिच्या पोटामध्ये 33 कोटी देवी देवतांचा वास असतो आणि ते वास करत असतात. म्हणून तिची पूजा सेवा केल्याने 33 कोटी देवांची पूजा केल्याचं पुण्यफळ आपल्याला मिळत असतं. अशा व्यक्तीवरती नेहमी 33 कोटी देवी देवतांचा कृपा आशीर्वाद राहत असतो, कारण गोमाता ही कामधेनू आहे आणि आपल्या मनातील भावना, इच्छा, मनोकामना ती ओळखून नक्कीच पूर्ण करते. त्यामुळे धार्मिक शास्त्रामध्ये देखील गायीची पूजा सेवा करण्याला अनन्यसाधारण महत्त्व सांगितलं गेलं आहे. त्यामुळे जर आपल्या पत्रिकेमध्ये जर ग्रहांची स्थिती वाईट असेल तर गाय दान करावी असं देखील सांगितलं जातं. यामुळे आपले सर्व ग्रह मजबूत होतात असं देखील अशी देखील मान्यता आहे. तर एवढं सारं महत्त्व या गोमातेला आहे. जर गायीच्या शेणाच्या गोवऱ्यांचा धूर करून जर आपण आपल्या घरामध्ये फिरवला तर घरातील वातावरण शुद्ध होऊन वास्तुदोष, नकारात्मक ऊर्जा दूर होते असं देखील म्हटलं जातं. तसेच गायीच्या गोमूत्रामध्ये गंगेचे वास्तव्य आहे, तर गायीचे जे शेणकुट असतं तर त्या शेणामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो, वास करत असते असं देखील म्हटलं जातं. त्यामुळे गायीला खूप म्हणजे खूप विशेष महत्त्व आहे. त्यामुळेच गायीला कामधेनू या नावाने देखील बोललं जातं. आता ही वस्तू तुम्ही कोणत्याही गायीला खाऊ घालू शकता, जसं की किंवा तुमच्या दारामध्ये जर गाय येत असेल तरी देखील खाऊ खाऊ घालू शकता, कारण आपल्या दारावरती गाय येणे हा देखील एक शुभ संकेत समजला जातो. उद्या आपल्याला लवकर उठून देवांची, दत्त महाराजांची पूजा करायची आहे. त्यानंतर गोडाचा नैवेद्य बनवायचा आहे. हा नैवेद्य देवांना अर्पण करायचा आहे. परंतु आपण घरामध्ये जेव्हा पोळ्या चपात्या बनवतो त्यावेळी जी पहिली पोळी असते तर ती आपल्याला वेगळी काढून घ्यायची आहे आणि थोडीशी हरभरा डाळ आपल्याला भिजवून घ्यायची आहे. त्यामध्ये आपल्याला गुळाचा खडा ठेवायचा आहे, थोडासा तूप आपल्याला टाकायचं आहे. पहिली पोळी घ्यायची आहे आणि त्या पोळीवरती आपल्याला थोडासा मध आपल्याला लावून घ्यायचा आहे आणि त्या पोळीवरती ही हरभरा डाळ, गूळ हे ठेवून हा नैवेद्य दत्त महाराजांजवळ आपल्याला 5 ते 10 मिनिटं ठेवून नमस्कार करायचा आहे. 5-10 मिनिटांनी हा नैवेद्य उचलून घेऊन एक लोटा पाणी भरून घ्यायचं, सोबत हळदी कुंकू, तुपाचा दिवा, अगरबत्ती घ्यायची आहे ताटामध्ये आणि जिथे कुठे गाय असेल तिथे जाऊन गायीची पूजा आपल्याला करायची आहे. तर सर्वात प्रथम आपल्याला गायीच्या चारही पायांवरती पाणी टाकून घ्यायचं आहे. नंतर हळदी कुंकू गाईला लावायचं आहे, अक्षदा अर्पण करायचं आहे आणि हा नैवेद्य गाईला खाऊ घालायचा आहे. त्यानंतर गाईच्या पाठीवरून आपल्याला हात फिरवायचा आहे. तिला आपण काय बोलतो की असं प्रेमाने तिला लाडवायचं आहे, हात फिरवायचा आहे आणि हात फिरवत असताना आपल्याला आपल्या मनातील इच्छा व्यक्त करायची आहे, बोलायची आहे. आणि तुम्हाला जर शक्य झालं तर हा नैवेद्य तुम्ही हातावरती घेऊन खाऊ घाला, कारण गाय जेव्हा आपल्या हाताला चाटते, स्पर्श करते, तेव्हा आपल्या हातावरती ज्या रेषा असतात, जे कर्म आपण आपल्या हातून काही ज्या अमापशमाप चुका झालेल्या असतात तर त्या चुका देखील माफ होतात आणि आपल्याला गायीचा आशीर्वाद प्राप्त होतो असं देखील म्हटलं जातं. असं बोलायचं तुम्हाला तुमची खाऊ घालताना इच्छा बोलायची आहे, तिला कुरवाळायचं आहे, तिच्या पाठीवरून हात फिरवायचा आहे. जेव्हा आपण ही पोळी गाईला खाऊ घालतो तेव्हा साक्षात दत्त महाराज प्रसन्न होऊन आपल्या आयुष्यातील सर्व दुःख अडचणी नक्कीच कमी करतील. आता ज्यांना हा उपाय उद्या करणं शक्य नाही त्यांनी रविवारी केला तरी पण चालेल. तर हा नैवेद्य खाऊ घालून झाल्यावरती कमीत कमी आपल्याला गाईला 5 प्रदक्षिणा तरी घालायच्या आहे आणि नमस्कार करायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला ही सेवा उपाय करायचा आहे. अगदी काहीच दिवसामध्ये तुम्हाला सुखाची प्राप्ती नक्कीच होऊ लागेल. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला उपाय करायचा आहे आणि आवर्जून उद्याच्या दिवशी गाईला काही काही ना काहीतरी वस्तू खाऊ घाला. ज्यांना काहीच नाही खाऊ घालणं शक्य झालं त्यांनी एक केळी जरी खाऊ घातली तरी देखील बस आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.